झेलल्या धारा मी, झेलला पारा मी, भरले ना राणी यांच्या राणी मी भरले ना. रे होले कले रे आले रे आधी रमण मनोरंजन क्या तुनी बात मी क्या तुला झाले रे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, आपण ऊन वारा सगळं सहन करतो आहे. हे सगळं का सहन करत आहे, कशासाठी सहन करत आहे? हो, आपलं आयुष्य परिपूर्ण होण्यासाठी खूप काही सहन करावं लागतं. सोसला वारा मी, मधुर घन आले आणि तेव्हाच मग चांगले दिवस येत असतात. पहा ना, हे आयुष्य, हे जीवन सुखकर होण्यासाठी आपणाला खूप काही सहन करावं लागतं. आणि पहा ना, सगळं अगदी छान चाललेलं असताना अचानक काहीतरी आपलं मन मग भरून येतं आणि मन भरून आल्यावर आपणाला वाटतं असं काय, खूप सगळं छान चाललं असताना. पहा, दुःख हे क्षणिक असतं. जीवनाच्या या वाटचालीत अडथळे येतात, हृदयाला काही बोचणारे क्षण येतात आणि काही वेळा मग काय होतं, वाटतं की अंधार कधीच संपणार नाही. पण हे लक्षात ठेवा, दुःख कधी स्थायी नसतं. वेळ बदलते, क्षण बदलतात आणि प्रत्येक रात्र मागे टाकून नवा दिवस उजळतोच ना. आजचं दुःख उद्याच्या आनंदासाठी असतं. थोडा धीर ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि एक पाऊल पुढे टाका, कारण जीवन अजून खूप आणि खूप सुंदर आहे. आणि असे काही क्षण येतात जीवनात, मग उगीच आपली चिडचिड होत असते. आता ही चिडचिड का होते आहे, कशामुळे होते आहे, कोणत्या कारणामुळे होते आहे, हेच मुळी आपणाला कळत नसतं. एरवी आपलं सगळं छान चाललेलं असतं, मग अचानक आपली अवस्था अशी का होते, आपली चिडचिड का होते निर्माण, याचं काही कारण आहे? हो, अगदी नक्कीच काही कारण आहे. आता ते कारण कोणतं? एक तर कारण असं आहे, आपण काहीतरी अपेक्षा ठेवतो आणि त्या आपल्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं आपला अपेक्षाभंग होतो आणि आपली मग चिडचिड होत असते. म्हणजे आपणाला हवी असलेली गोष्ट प्राप्त न झाल्यामुळं आपली चिडचिड होते. दुसरं म्हणजे काय, आपण काहीतरी ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं असतं आणि ते ध्येय आपलं पूर्ण न झाल्यामुळं चिडचिड होत असते. तिसरं कारण म्हणजे काय, तिसरं कारण असं म्हणता येईल की समोरची व्यक्ती आपल्या मनासारखं वागत नसते, याच्यामुळे चिडचिड होते. आणि पुढचं कारण काय सांगता येईल, असं म्हणता येईल की काही कारणं जी असतात ते आपल्या मनावर आणि शरीरावर अवलंबून असतात. म्हणजे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या जर आपण कमजोर असेल तरीही आपली चिडचिड होते. म्हणजे चिडचिड होण्याची कारणं अनेक आहेत, ती कारणं शोधणं गरजेचं आहे. आणि जेव्हा चिडचिड व्हायला सुरुवात होते तेव्हा मग मनाला पुन्हा पुढची अवस्था दुःखाची असते, मन दुःखी होतं आणि आपण म्हणतो काय झालं अचानक, सगळं खूप छान सुरळीत चाललं होतं आणि अचानक मला असं का होतं आहे, आपणाला काही कळत नाही आहे. आणि कधीकधी वयानुसार हार्मोन्स याच्यामध्ये सुद्धा बदल होतात, त्यामुळे ही चिडचिड होते. आणि मग अशा पद्धतीनं ही कारणं अनेक आहेत. आता ही कारणं नेमकी कोणती आहेत हे आपणच शोधून काढावी लागतात. नेमकी माझी ही अवस्था का अशी झाली, याला कारणीभूत कोण आहे, आपण स्वतः आहे, इतर परिस्थिती आहे का इतर अन्य कोणी घटक आहे, तर हे प्रथम शोधणं महत्त्वाचं आहे. आणि या सर्व गोष्टींमुळेच आपली चिडचिड होत असते. कधीकधी आपल्या कुटुंबातील माणसं जे असतात ना ते आपल्या मनासारखी वागत नाहीत, त्यामुळे चिडचिड होते. कधीकधी आपण ठरवलेलं घरातलं एखादं काम असतं ते पूर्ण होत नाही. काहींना अशी सवय असते घर खूप स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं, थोडीसुद्धा वस्तू घरातली इकडची तिकडे झाली तरीही चिडचिड होत असते. म्हणजे ही चिडचिड निर्माण होते याच्यातील जवळजवळ नव्वद टक्के याला कारणीभूत आपण असतो. आता ज्याच्यामुळे आपल्या चिडचिड निर्माण होते त्या व्यक्तीच्या मनावर काही परिणाम होत नाही. जर एखाद्या व्यक्तीमुळे जर असं होत असेल तर ती व्यक्ती चांगली असते, मग त्रास कोण करून घेत असतो, आपण करून घेत असतो. म्हणजे आपली चिडचिड होते त्या समोरच्या व्यक्तीमुळे होत असते. मग बऱ्याच वेळेला अशी अनेक कारणं असतात आणि ही कारणं शोधावी लागतात. कारण आपणाला जर त्याचं सापडलं, म्हणतो ना मर्म सापडलं एखादं, की त्याच्यावर आपणाला उपाय करता येतो. जेव्हा दुःखाचं काही मर्मच सापडत नाही, आजाराचं एखाद्या मर्म सापडत नाही, मग त्याच्यावर उपचार करणं अशक्य होतं. अगदी तसंच आहे, आपल्या स्वभावाचं मर्म आपणाला सापडणं गरजेचं आहे. मग त्याच्यावर उपाय करणं आपणाला सोपं जातं आणि मग साहजिकच आपली होणारी ही चिडचिड आहे ही चिडचिड मग थांबू शकते. त्याच्यामुळे वेळीच ती कारणं ओळखणं गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, आपल्याला प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यावं लागतं विनाकारण, कारण नसताना.
पहा ना, कधीकधी म्हणतो ना, चिडचिडीचा आजार खूप गंभीर स्वरूप घेऊ शकतो, त्यामुळे तात्काळ ते ओळखणंही तेवढंच गरजेचं आहे. पहा ना, इथं जी वैष्णवी आहे, खरंच तिच्या बाबतीत जे काही घडलं ते जर तिनं स्वतःला जाणून घेतलं असतं, समजून घेतलं असतं की आपल्या घरात काय होत आहे, आपल्यासोबत काय होत आहे आणि आपणाला कोणता त्रास होत आहे, हे सगळं तिनं जर जाणलं असतं तर इथंपर्यंत वेळ आली नसती. पहा ना, आईवडिलांची किती सुंदर अशी मुलगी, अगदी स्वर्गपर्गीच म्हणावी अशा पद्धतीनं सुंदर सोज्वळ, अगदी नेहमी ती आपण जे आता व्हिडिओ तिचे सगळे पाहिले तर सगळे अगदी सतत ती हसतमुख दिसते आहे, किती प्रसन्न आहे, किती तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटलेलं आहे, किती सुंदर ती मुलगी आहे. आणि मग अशा मुलीसोबत एवढं काय घडलं असेल? तिनं स्वतःला का बरं नाही जाणून घेतलं? तिनं स्वतःलासुद्धा जाणून घ्यायला हवं होतं. जे तिच्यासोबत जे काही घडतं आहे ना, हे काय घडतं आहे, कशामुळे होतं आहे, असं का होतं आहे, हे सगळं जाणून घेतलं असतं. हे सगळं मनातील ती जर आपल्या माहेरी अगदी स्पष्ट वक्तेपणे बोलली असते, जे काही तिच्यासोबत घडतं आहे, आणि साहजिकच त्याचा परिणाम तिच्या मनावर झाला. आणि म्हणूनच नेमकं काय झालं आपणाला आपण बोलू शकत नाही आहे, पण साहजिकच तिच्या मनावर अगदी प्रचंड असा आघात झालेला होता आणि हा आघात तिला झेलणं अशक्य हो झालं होतं आणि त्यामुळे कदाचित प्रचंड दुःख झालं असेल. पहा ना, किती सगळं अगदी छान तिचं चाललेलं होतं, किती सुंदर होतं तिचं आयुष्य, किती ती छान दिसत होती, किती अगदी हसत खेळत होती, अगदी आपण पाहिलेलं आहे. आणि एवढं सगळं असताना मग अचानक असं काय झालं, असं का घडलं? आता याचं कारण शोधणं गरजेचं होतं. साहजिकच याच्या पाठीमागचं तिनं स्वतःहून जर कारण शोधलं असतं तर साहजिकच तिला उत्तर मिळालं असतं आणि आज तिची अवस्था अशी झाली नसती. ज्यांच्यामुळे त्रास होतो आहे त्यांना तिनं धडा शिकवायला हवा होता. स्वतः सहन न करता तिनं वेळीच अशा लोकांना धडा शिकवणं महत्त्वाचं होतं. त्या सर्वांना पुरून उरायला हवं होतं. असं करायला नको होतं किंवा असं व्हायला नको होतं तिच्यासोबत. असं वाईट घटना इथं घडलेली आहे. त्याच्यामुळे इथं सांगू शकते की वेळीच तुम्ही तुम्हाला सावरा. आपला स्वभाव कसा आहे, काय आहे, कोणामुळे आपल्याला त्रास होत आहे, आपल्यामुळे होत आहे का इतरांच्यामुळे आपणाला त्रास होत आहे, हे प्रथम मूळ शोधणं गरजेचं आहे.
आणि तेव्हाच आपल्या मनाची होणारी चिडचिड थांबेल आणि आपणाला मग सुख लाभेल. बऱ्याच अंशी बऱ्याच वेळेला आपणच आपल्या बाबतीत दुःख करून घेण्यास कारणीभूत असतो. त्याच्यामुळं त्याची पाळंमुळं काय आहेत हे शोधणं महत्त्वाचं आहे. कोणामुळे आपण दुःखी होत आहे, कोणामुळे आपणाला त्रास होत आहे आणि का त्रास होत आहे हे शोधणं महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपली होणारी चिडचिड थांबेल आणि मग आपणाला काय होईल, साहजिकच स्वर्ग आनंद भेटेल. पण तो शोधणं मात्र गरजेचं आहे. म्हणूनच म्हणते, शोधा म्हणजे सापडेल. पहा, नेहमी एक लक्षात ठेवा, जिथं शेवट असतो ना तिथे सुरुवातही असते, म्हणजे नव्याने सुरुवात होत असते. त्याच्यामुळे आपल्या आयुष्याची पुन्हा नव्याने सुरुवात करा. इथं मला गीत बोलावं वाटतं. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी, आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे गुज घ्या जाणूनी या वाहणाऱ्या वाऱ्यातुनी. लहरेन मी बहरेन मी तरीही मला गवसेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी. एक लक्षात ठेवायचा, पुन्हा पुन्हा या आयुष्यात नवीन नवीन जन्म घ्यायचा आहे, परंतु सर्वांना पुरून उरायचं आहे, लहरायचं आहे, बहरायचं आहे, आनंदून जायचं आहे. सुखाचा वर्षाव आपणच आपल्या आयुष्यात करायचा आहे. चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, नवीन असाल चॅनेलला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.